Welcome to Police Times Digital Media News.
ठळक बातमी. फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाची धडाकेबाज कामगिरी. दोन सराईत गुन्हेगारांना अटक, गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतूस जप्त. सविस्तर बातमी. दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता ते दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत फुरसुंगी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार वरिष्ठांच्या आदेशाने रेकॉर्डवरील गुन्हेगार व हिस्ट्रीशीटर यांच्या हालचालींवर लक्ष ठेवून विशेष कारवाई मोहीम राबवत होते. यावेळी दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून तीस मिनिटांनी पोलीस अंमलदार हेमंत कामथे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. हांडेवाडी रोड, ग्रीन व्ह्यू हॉटेल जवळील कात्रज बायपास रोडवर, उरुळी देवाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे दोन इसम संशयितपणे थांबले असून त्यांच्या कब्जात विनापरवाना पिस्तूल असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. सदर माहिती पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख यांनी वरिष्ठांना कळविली. त्यांच्या आदेशाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे, पोलीस निरीक्षक गुन्हे राजेश खांडे, पोलीस उपनिरीक्षक देशमुख आणि पोलीस स्टाफ सरकारी वाहनाने घटनास्थळी रवाना झाले. पंचासह पाहणी केली असता बातमीप्रमाणे दोन संशयित इसम थांबलेले दिसले. पोलिसांनी झडाप घालून त्यांना ताब्यात घेतले. त्यांनी नावे सांगितली. पहिला नसीम उमर मुहम्मद अन्सारी, वय सदतीस वर्षे, रा. वेताळबाबा वसाहत, हडपसर, पुणे. दुसरा राकेश जॉनी सकट, वय पंचवीस वर्षे, रा. ताडीवाला रोड, पुणे. झडती घेतली असता नसीम अन्सारी याच्या कंबरेला एक गावठी पिस्तूल व एक जिवंत राऊंड मिळाले, तर राकेश सकट याने समाधानकारक माहिती दिली नाही. दोघांकडे हत्याराचा कोणताही परवाना नव्हता, त्यामुळे शस्त्र पंचनाम्याने जप्त करण्यात आले. दोन्ही आरोपींना पोलीस स्टेशनला आणण्यात आले. तपासात समोर आले की दोघेही पुणे शहरातील गंभीर गुन्ह्यातील सराईत गुन्हेगार आहेत. या प्रकरणी फुरसुंगी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक तीनशे तीन छेद दोन हजार पंचवीस दाखल झाला आहे. भारतीय न्याय संहिता कलम तीन उपकलम पाच, भारतीय हत्यार कायदा कलम तीन उपकलम पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस उपकलम एक व तीन सह एकशे पस्तीस प्रमाणे दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये योगदान दिलेले अधिकारी व अंमलदार माननीय डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परी पाच, पुणे शहर, माननीय अनुराधा उदमले, सहा पोलीस आयुक्त, हडपसर विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे, पोलीस निरीक्षक गुन्हे राजेश खांडे, पोलीस उपनिरीक्षक वैष्णू देशमुख, हवालदार नितीन गायकवाड, सागर वनवे, हरी कदम, श्रीनाथ जाधव.
पोलीस अंमलदार हेमंत कामथे, अभिजित टिळेकर, योगेश गायकवाड, विनायक पोमण, नितीन सोनवणे सर्वांनी मिळून प्रशंसनीय कामगिरी केली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक वैष्णू देशमुख करीत आहेत. शेवटी फुरसुंगी पोलिसांच्या या धाडसी कारवाईमुळे सराईत गुन्हेगारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांनी पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक केले आहे. प्रस्तुती police times digital media news, Pune जिल्हा प्रतिनिधी.